सायखेडा धरण ओव्हरफ्लो पांढरकवडा शहरातील तसेच नदीकाठावरील व परिसरात राहणाऱ्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा पाटबंधारे विभाग सायखेडा यांच्याकडून प्राप्त झालेल्या पत्रानुसार सायखेडा येथील धरण चौऱ्याण्णव टक्के पाण्याने भरलेले आहे तेव्हा अतिवृष्टी झाल्यास धरणाच्या कालव्यातून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होऊन नदीला नदी ला पूर येऊ शकतो नदीला पूर आल्यास पांढरकवडा शहरातील नदीकाठची घरे प्रभावित होऊ शकते अशा वेळेस नदीकाठालगतच्या परिसरातील निवासी नागरिकांना धोका निर्माण होऊ शकतो व घरामध्ये पाणी शिरण्याची शक्यता नाकारता येत नाही तेव्हा नदीकाठावरील परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतो कि पूर परिस्थिती बाबत सावध राहावे लगतच्या नातेवाईकांकडे आश्रय घ्यावा नदीच्या पात्रात जाऊ नये व मदतीसाठी पूर नियंत्रण मदत कक्ष नगर परिषद पांढरकवडा येथे खालील क्रमांकावर त्वरित संपर्क करावा असे आवाहन मुख्याधिकारी नगर परिषद पांढरकवडा यांनी केले आहे मारेगाव कुरेशी पांढरकवडा